आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. घरकाम करणाऱ्या महिलांना लक्ष करून त्यांना काम देण्याच्या बहाण्याने चहामधून गुंगीचं औषध देऊन लुटणाऱ्या सराईत गुन्हेगार महिलेस व तिच्या साथीदारास बिबवेवाडी पोलिसांनी अटक केली आहे. सदरबाबत अधिक माहिती अशी की दिनांक बारा जून रोजी दुपारी साडेबारा वाजता ते रात्री साडेदहा वाजताच्या दरम्यान एका अनोळखी महिलेने भारत ज्योती बस स्टॉप बिबवेवाडी इथं फिर्यादी यांना भेटून त्यांना काम देण्याचा बहाणा केला. त्यांना लक्ष्मी रोड येथील घरी नेले व फिर्यादी यांना चहामधून गुंगीकारक पदार्थ देऊन बेशुद्ध करून त्यांच्या अंगावरील सोन्याचे दागिने व मोबाईल हे जबरदस्तीने काढून घेतले. नंतर त्यांना फुरसंगी इथं बेशुद्ध अवस्थेत सोडून दिले. साथीदार महिला यांना सुद्धा अनोळखी महिलेने काम देते असे सांगून स्कूटीवरून घरी नेऊन चहामधून गुंगीकारक पदार्थ देऊन त्यांच्या गळ्यातील व कानातील सोन्याचे दागिने काढून घेऊन त्यांना कर्वेनगर पुणे येथे बेशुद्ध अवस्थेत सोडून दिले. याबाबत फिर्यादी यांनी नमूद अनोळखी महिलेविरुद्ध तक्रार दिल्या- दिल्याने बिबवेवाडी पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे अठ्ठावीस, तीनशे ब्याण्णव, तीनशे त्रेसष्ट अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला आहे. दाखल गुन्ह्यातील अनोळखी महिला आरोपीचा वरिष्ठ पोलीस निरीक्षक विनायक पाटणकर व पोलीस उपनिरीक्षक मन- गुन्हे मनोज कुमार लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथक प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण काळोखे, तपास पथकातील अंमलदार यांनी गुन्ह्याच्या घटना ठिकाणापासून ते अनोळखी आरोपी गेलेल्या मार्गावरील अंदाजे पन्नास ते साठ सीसीटीव्ही कॅमेरे चेक करून तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीने आरोपी सुषमा बाळासाहेब भोसले राहणार माळेगाव बुद्रुक, बारामती, जिल्हा पुणे, विकास वासुदेव फाटक वयवर्ष अठ्ठावन्न राहणार L I C staff quarter, Ganesh Khenda road, model colony, Shivajinagar, Pune, मूळ राहणार नाईकवाडी पॉ प्लॉट, परांडा रोड, बार्शी यांना निष्पन्न करून तपास करता त्यांनी दिनांक बारा जून रोजी फिर्यादी यांना काम देण्याचा बहाणा करून आरोपी विकास पाठक यांच्या घरी घेऊन त्यांना गुंगीचं औषध देऊन त्यांच्या अंगावरील दागिने व मोबाईल काढून घेतले व त्या दोघांनी मोपेड गाडीवरून बेशुद्ध अवस्थेत फुरसंगी इथं सोडून दिले. यातील साक्षीदार आशा मळेकर यांना दहा जून रोजी नमूद आरोपी महिलेने त्यांना काम देण्याच्या बहाण्याने घरी बोलावून गुंगीचं औषध दिले. त्यांच्या अंगावरील दागिने व मोबाईल काढून घेऊन त्यांना दोघांनी मोपेड गाडीवरून बेशुद्ध अवस्थेत कर्वेनगर पुणे इथं सोडून दिले. सदरील दोन्ही आरोपींकडे तपास करून गुन्ह्यातील दोन लाख चार हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, मोटारसायकल, मोबाईल हस्तगत करून गुन्हा उघडकीस आणलेला आहे. दाखल गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक निरीक्षक प्रवीण काळोखे करत आहेत.